Te amo.
Amravati जिल्ह्यातील CHANDUR BAJAR तालुक्यात 15 ऑगस्ट रोजी सायंकाळी 5 वाजताच्या सुमारास मोठी ढगफुटी झाली. विशेषतः माधान या गावात परिस्थिती गंभीर झाली असून शेकडो नागरिकांना जीव वाचवण्यासाठी घरांच्या छतावर चढून आश्रय घ्यावा लागलाय. गेल्या 6 दिवसांपासून तालुक्यात सतत पावसाचा जोर सुरू आहे. अचानक झालेल्या या ढगफुटीमुळे शेतकरी आणि शेतमजूर चिंतेत पडले आहेत. सोयाबीन, तूर यांसह अनेक पिके पाण्याखाली गेली असून त्यांचंही मोठं नुकसान झालंय. पूर सदृश्य परिस्थितीमुळे गावातील नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण असून शासनाने तात्काळ मदत व नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी स्थानिकांकडून करण्यात आली आहे.
माधान गावामध्ये भरपूर प्रमाणात ढगफुटी झालेली आहे आणि येत्या एक घंट्यापूर्वी इतक्या प्रमाणात ढगफुटी झाली की संपूर्ण गावामध्ये पाऊस पाणी घुसलेलं आहे. घरामध्ये कुठेही राहायची व्यवस्था नाही. संपूर्ण लोक गावाच्या घराच्या वर येऊन बसलेले आहे आणि कुठेही राहायची व्यवस्था नाही आहे. पूर्ण म्हणजे धान्य वाहत गेलेलं आहे. घरामध्ये ठेवलेलं पूर्ण धान्य वाहत गेलेलं आहे. संपूर्ण गावामध्ये पूर्णपणे म्हणजे पूर्ण पाणीमय झालेलं आहे गाव. कुठेही राहायची व्यवस्था नाही आहे. त्यामुळे पीक पाणी सगळं वाहत गेलेलं आहे. सोयाबीनचं नुकसान झालेलं आहे, पराटीचं नुकसान झालेलं आहे. तरी मला शासनाला असं विनंती करायची आहे की गावामध्ये तात्काळ सर्वे करून शेतकऱ्यांना तात्काळ अनुदान देण्यात यावं.
Bureau report, RCN news.